रिसोड तालुक्यात कृषी विभागाच्या वतीने रानभाजी महोत्सव साजरा. रिसोड तालुक्यामध्ये दिनांक चौदा ऑगस्ट रोजी रिसोड तालुका कृषी विभागामार्फत रानभाजी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रिसोड मालेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमित सुभाषराव झनक तथा जिल्हा काँग्रेस कमिटी वाशिम यांच्या अध्यक्षतेखाली रानभाजी महोत्सवाचा कार्यक्रम घेण्यात आला. या महोत्सवाचे उद्घाटन आम आमदार अमित झनक यांच्या हस्ते करण्यात आले व सर्व मान्यवरांनी स्वर्गवासी डॉक्टर पंजाबराव देशमुख, बाबू गेनू यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी रिसोडच्या तहसीलदार तेजनकर मॅडम, रिसोड तालुका कृषी अधिकारी तावरे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजन करण्यात आले. यावेळी मार्गदर्शन करताना आमदार अमित झनक यांनी आपल्या दररोजच्या जीवनामध्ये रानभाज्याचा जास्तीत जास्त वापर करा, यामुळे शरीरामध्ये कोणताही रोग निर्माण होणार नाही. शरीरा शरीरासाठी जे घटक पाहिजेत ते घटक रानभाज्यामधून मिळतील व शरीर सुदृढ असेल व जीवन सुंदर जगता येईल, असे बोलताना आमदार अमित झनक यांनी सांगितले. तर प्रशासना प्रशासनाच्या माध्यमातून रिसोडच्या तहसीलदार व कृषी अधिकारी तावरे यांनीही आपली समायोजित मार्गदर्शनपर भाषणे केली व या रानभाज्या महोत्सवानिमित्त यावेळी उपस्थितामध्ये रिसोडचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजय शिंदे, संचालक बबनराव सानप, रवी चोपडे, सतीश गाडे व कृषी विभागाचे सर्व कर्मचारी तथा तालुक्यातील शेतकरी आणि नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संचालन कृषी सहाय्यक अनिल इंगोले यांनी केले. आपण पाहत आहात INDIAN NEWS TWENTY फोरसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.